SBP न्यूजमध्ये आपले स्वागत. सोलापूर विद्यापीठातील इमारतींच्या लोकार्पणाचा तिढा. अहिल्यादेवींचे स्मारक वन विभागाच्या जागेत उद्घाटनाला पंतप्रधान येणार. सोलापूर विद्यापीठातील नव्या इमारतींच्या लोकार्पणाचा तिढा आणखी गडद होताना दिसतो आहे. विद्यापीठ परिसरात उभारण्यात आलेले अहिल्यादेवी होळकर स्मारक हे वन विभागाच्या ताब्यातील जागेवर असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची हिरज रोडवर 482 एकर जमीन आहे. विद्यापीठाचे प्रशासकीय कामकाज एका छताखाली असावे म्हणून त्या क्षेत्रात 52 कोटींची भव्य प्रशासकीय इमारत बांधली. त्याच ठिकाणी 14 कोटींचा मल्टीपर्पज हॉल व 14 कोटी 82 लाखांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे स्मारकही बांधले जात आहे. तिन्ही कामांचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नियोजित आहे. मात्र तिन्ही इमारती वन आरक्षित जागेत येत असल्याने लोकार्पणाचा तिढा निर्माण झाला आहे. ऑक्टोबर 2020मध्ये 482 एकर परिसरातील मल्टीपर्पज हॉलसाठी परवानगी मिळाली. 2023मध्ये प्रशासकीय इमारतीसाठी 54.19 कोटींचा निधी मंजूर झाला. या इमारती वन विभागाच्या जागेत उभारल्या जात असताना देखील राज्य शासनाने निधी दिला. आता पंतप्रधान लोकार्पणासाठी येणार असल्याने ती बांधकामे नियमित करण्यासाठी विद्यापीठाचा खटाटोप सुरू झाला आहे. नव्या प्रशासकीय इमारतीकडे विद्यार्थ्यांना ये-जा करता यावे म्हणून सोलापूर पुणे महामार्गावरील कोंडी येथून मोठा रस्ता केला जाणार आहे. पण त्यातही वन विभागाची जागा असल्याने तो रस्ताही अडकणार आहे. 482 एकरातील या 65 एकरात माळढोक वन्यजीव व इको सेन्सिटिव्ह झोन असल्याने बांधकाम केलेल्या 81 कोटींच्या इमारतींचा वापर वन विभागाच्या परवानगीशिवाय करता येईल का, हा मुख्य प्रश्न निर्माण झाला आहे. वन विभागाची अटीशर्तीनुसार परवानगी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानामधून 100 कोटींचा निधी मिळाला आहे. त्यातून हिरज रोडवरील 482 एकरात कामे सुरू आहेत. 14 कोटी खर्चून त्या ठिकाणी खेलो इंडिया अंतर्गत 14 कोटींचा मल्टीपर्पज हॉल बांधला आहे. आता विद्यापीठाच्या 5 संकुलाचेही बांधकाम त्याच परिसरात होणार असून त्याची वर्क ऑर्डरही निघाली आहे. पण या जागेवर फॉरेस्टचे आरक्षण असल्याने विद्यापीठाला वन विभागाशी पत्रव्यवहार करावा लागला. वन विभागाने अटीशर्ती टाकून बांधकामास परवानगी दिली आहे. आता विद्यापीठाने वन विभागाचे पत्र जोडून संबंधित प्रांताधिकाऱ्याकडे बांधकाम परवाना मागितला आहे. विद्यापीठाच्या 482 एकर जमिनीत 65 एकर जमिनीवर वन विभागाचे आरक्षण आहे. विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी मल्टीपर्पज हॉल बांधला जात असून त्या ठिकाणी आणखी सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. त्यामुळे तेथील बांधकामे नियमित करून घेण्यासाठी विद्यापीठाचा पाठपुरावा सुरू आहे.
डॉक्टर अतुल लकडे, प्रभारी कुलसचिव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. SBP news मराठीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.